तर या सगळ्या संदर्भात अर्थातच प्रश्न विचारला गेलेला होता Sharad Pawar यांना सुद्धा. Sharad Pawar यांनी दिलेली काय प्रतिक्रिया आहे ती सुद्धा पाहूयात. तर पहिलीपासून हिंदी सक्ती नकोच असं Sharad Pawar यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. हिंदी सक्तीला Sharad Pawar यांनी सुद्धा विरोध दर्शवलेला आहे. तर पाचवीपासून हिंदी सक्तीचा निर्णय पालकांना घेऊ द्या असे ते म्हणाले.
माझ्या मते ज्या या सगळ्यांचा आग्रह जो आहे तो प्राथमिक शिक्षणामध्ये हिंदी सक्तीचं करू नये. पाचवीच्या नंतर हिंदी शिकायला काही हरकत नाही. हिंदी देशाचा एक मोठा वर्ग हिंदी भाषा बोलतो आणि त्यामुळं हिंदीला एकदमच त्याज्य ठरवायचं कारण नाही. पण हे जरी खरं असलं तर मुलांच्या एका विशिष्ट वयामध्ये भाषा किती आत्मसात तो करू शकेल, त्याच्या किती भाषेचा लोड टाकावा लागेल याचा विचार सुद्धा करावा लागेल. तो लोड टाकला आणि मातृभाषा ही बाजूला पडली तर हे योग्य नाही. आणि म्हणून पाचवीपर्यंत हिंदी भाषेचा संबंधीचा हट्ट सरकारने सोडावा. त्या ठिकाणी मातृभाषा हीच महत्त्वाची पाहिजे आणि त्याच्यानंतर पुढे जे काही करायचं असेल तर पाचवीच्या नंतर कुटुंबाचे लोक त्याचा निर्णय घेतील, त्याला आमचा विरोध नाही. पण आत्ता जे बाकीचे सगळे लोक जे बोलतात.